आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं खेड, गुहागर, चिपळूण, दापोलीची नूतन कार्यकारिणी जाहीर. खेड तालुक्यातील भरणे येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात झालेल्या उत्तर रत्नागिरी कार्यकर्ता मेळाव्यात उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत नूतन कार्यकारिणी जाहीर केली. तसेच पत्रकार परिषद घेऊन आजच्या चाललेल्या अविश्वसनीय राजकारणावर सडेतोड प्रहार करत दापोली, खेड, गुहागर, चिपळूणची नूतन कार्यकारिणी जाहीर करत आपले परखड मत मांडले व कार्यकर्त्यांनी जोमाला जोमाने कामाला लागावे, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आपल्या पाठीशी आहेत असे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या मेळाव्याचे आयोजन नवनिर्वाचित खेड अध्यक्ष गिरीश गंभरे, खेड तालुका महासचिव सूरज नितीन जाधव व कार्यकारिणी यांनी केले. तसेच या मेळाव्याला जिल्हा कार्यकारिणी महासचिव नितीन जाधव, जिल्हा सदस्य सखाराम जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत सकपाळ व अन्य मान्यवर उपस्थित होते.
सस्नेह नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. आजचा हा दिवस जो आहे म्हणजे चार नऊ दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर आणि रेखाताई ठाकूर यांनी नवनिर्वाचित पाच तालुक्यांच्या कमिट्या जाहीर केल्या आणि त्याबरोबर जिल्हा कमिटी सुद्धा जाहीर झाली आणि त्या सर्व जबाबदाऱ्या प्रत्येक तालुक्यावाईज जिल्हा अध्यक्ष आणि महासचिव नितीन दादा आणि आमचे प्रमुख सल्लागार सॉरी संपर्क प्रमुख श्रीकांत दादा या सगळ्यांना जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये नवनिर्वाचित कमिटींना त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांच्यावर असणाऱ्या ज्या काही मुद्दे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षवाढीसाठी सांगितले दिले त्याच्यावर काम कसं करायचं आणि बहुजन वर्गामध्ये हा वंचित बहुजन आघाडीचा पक्ष सातत्यानं विकासक कामावरती असणाऱ्या सामाजिक बांधिलकीवरती असणाऱ्या अन्याय अत्याचार, मग शेतकरी असो, इथे विविध जाती पंथातले लोक असो, विद्यार्थी असो, वेगवेगळ्या क्षेत्रातले औद्योगिक क्षेत्रातले असो या अन्य हाताला काम नाही, M I D C zone असो, सर्व क्षेत्रात कशा कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे आपल्याला आणि बहुजनांमध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा कशी फोड फोडावी लागेल.
नाही, संपर्क प्रमुख.
त्याबरोबर आरक्षणचा मुद्दा सध्या गाजतोय, त्या आरक्षणच्या मुद्द्यांवरती आपल्याला कशा पद्धतीचं भयभीत तयार होतोय आणि ह्या साऱ्या गोष्टीवरती आज महाराष्ट्र भारतावरती अधोगती, खाजगीकरण ह्या सर्व गोष्टीवरती आदरणीय बाळासाहेब मुद्दे मांडतात आणि त्या सर्व मुद्दां मुद्द्यांना घेऊन आणि पूर्णतः बहुजन वर्गात जनजागृती करून घटनेच्या माध्यमातून आपल्याला जे अधिकार दिले ते कसे सामोरे आणून त्याच्यावरती काम करायचं, ह्या साऱ्या गोष्टीचा अभ्यास आणि ह्या साऱ्या गोष्टीवरती काम करत असताना प्रत्येकाला ह्या दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांना जबाबदारी स्वीकारून पाची तालुक्यामध्ये पुन्हा एकदा सत्तेकडे जाण्याची वाटचाल सुरुवात वंचित बहुजन आघाडी करते. म्हणजे गेल्या टायमाला आपण खासदारकीला पाहिलं, विधानसभेला पाहिलं, आता पुन्हा विधानसभा येऊ ठेकली. परंतु ह्या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये बहुजनांना, वंचितांना सातत्यानं ज्यांची ताकद आहे त्या ताकदीच्या व्यक्तींना बाहेर लोटलं जात आहे आणि ते कशा पद्धतीने लोटलं गेलं जात आहे, आपापसामध्ये हेवेदावे, आपापसामध्ये जातीयता, आपापसामध्ये भेदभाव करून आम्हा सगळ्या वंचितांना बाजूला करून वंचितावरती राज्य करू पाहणाऱ्या काही ठराविक लोकांना राज्यकर्ते बनवून बनवून घेऊन पाहणाऱ्या व इतर सर्व असलेले बहुजन वर्ग, या सगळ्या बहुजन वर्गांना एका ठिकाणी आणून कशा पद्धतीचं काम करावं लागेल ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक प्रत्यक्ष वेगवेगळ्या माध्यमातून सांगत आहेत आणि त्याचीच बांधणी या जिल्ह्यामध्ये चालू केलेली आहे. मागच्या वेळेला आपण पाहिलं असाल की कुणबी समाजाला मोठ्या प्रमाणात आम्ही पत्रकार कुळ कायद्याअंतर्गत मोठा संवाद घेतला होता. कुळ कुळ कायद्याअंतर्गत जे काही त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतोय, पन्नास साठ साठ वर्ष सातत्यानं कसलेल्या जमिनी त्यांच्या अंगाखाली न येता कुळ कायद्याअंतर्गत त्यांना फक्त जमीन राबवायची हाच प्रकार चालू आहे. तो विषय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर समोर मांडला होता आणि गुहागर चिपळूणमध्ये गुढेफाटे येथे मोठ्या प्रमाणात कुणबी समाज जमा झाला होता आणि त्यांनी त्यांचे गाराणे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगितलं आणि त्याच्यावरती आमचं मोठं काम चालू आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या दिवसामध्ये बहुजन वर्गामध्ये वेगवेगळ्या जातीपंथातील लोकांना हा वंचित बहुजन आघाडी वेगळा पॅटर्न आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटेल आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचं कामकाज चालू केलंय, चालू करतोय. पाची तालुक्यामध्ये बहुतांशी पहिली एक प्रथा होती की लोकांना वाटायचे की वंचित बहुजन आघाडी, भारिप बहुजन महासंघ म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारात काम करणारे लोक फक्त बौद्धांचा आहे, परंतु ती आता बाजू आम्ही उलटून लावलेली आहे. गुहागरमध्ये आम्ही तालुका प्रमुख जो आहे तो कुणबी समाजाच्या समाजाच्या नेतृत्व करणाऱ्या समाजाच्या व्यक्तीला दिला, ते म्हणजे विशाल मोरे, आणि त्याच्या बाजूला शिवराय फुले शाहू आंबेडकर पन्नास साठ वर्ष चालवणारे व्यक्ती बौद्ध समाज विनोदजी पवार यांना आम्ही त्यांच्या महासचिव पदावरती विभाजन केलं. म्हणजे दोघांनीही लोकशाही कशी नांदवता येईल, स्वतंत्र समता बंधुत्व कशी उभी करता येईल ह्या ठेक्यावरती ह्या लोकसभे ह्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही तिथे एक नियुक्ती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिली आणि तो आमचा आग्रह होता. आणि कुणबी समाज एवढ्या प्रमाणात गुहागरमध्ये खुश आहे की आम्हाला कुठेतरी चांगलं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्थान दिलं. त्याच पद्धतीचं चिपळूणमध्ये आम्ही अविनाश आदवडे खूप मोठ्या प्रमाणात कुणबी समाज त्यांच्या पाठीमागे आहे आणि त्यांनीच ते नियोजन केलं होतं वंचितच्या माध्यमातून कुणबी उन्नती हक्क परिषद, त्याचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं आणि त्यांनीच नियोजन केलं होतं. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आहे पुन्हा. आणि अविनाश आदवडेंना चिपळूण तालुका प्रमुख हेही कुणबी समाजाच्या समाजात गेल्यामुळं त्यांनाही तिथं उत्साह त्यांचा मोठ्या प्रमाणात कामकाज चालू आहे. मोठमोठ्या शाखा बांधणं, म्हणजे काही दिवसात चिपळूणमध्ये वंचितचं मोठं भवन, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधलं सगळ्यात सन्मानानं आणि मोठ्या प्रमाणाचं वंचित भवन जी प्लस वनची बांधणी सुरू होणार आहे. त्याचे पण प्रयत्न कुणबी समाजाच्या माध्यमातून चालू आहे, बहुजन वर्गातून चालू आहे. आणि त्याला जोडीला म्हणून पुन्हा शिवराय फुले आंबेडकर विचारात विकसित करणारे पन्नास साठ वर्ष ज्यांनी आत्मसात केले या महामानवांच्या विचारांना, ते म्हणजे अशोक जाधव यांना आम्ही महासचिव पदावरती ठेवले. त्या पद्धतीने खेडमध्ये आम्ही बहुजन वर्गाला बरोबर घेऊन प्रामुख्यानं इथं जे तालुका प्रमुख पद आहे ते आम्ही बुद्धिस्ट व्यक्तीकडे वळवतोय. कारण त्याचं असं आहे की प्रामुख्यानं इथे आलेला जो वर्ग आहे तो मिश्र आहे, संमिश्र आहे. इथे वेगवेगळ्या पद्धतीची लोक राहत आहेत, म्हणजे इथे केवळ एका विशिष्ट वर्गाची नाही आहे. आणि म्हणून एक चांगल्या अभ्यासू वृत्तीचे ज्यांनी सामाजिक बांधिलकी जास्त जपले खेडमध्ये, असे म्हणजे आमचे गिरीशदादा गमरे आणि त्यांच्या हाताला मजबूत करण्यासाठी आम्ही महासचिव म्हणून सूरज जाधव यांची नियुक्ती केलेली आहे. त्या पद्धतीचं पुढं आम्ही दापोली दापोलीमध्येही त्याच पद्धतीचं आम्ही नियोजन केलंय, पॅटर्न राबवतोय.
पॅटर्न राबवणार.
तिथंही आम्ही अध्यक्षपद जे आहे ते मला वाटतं रमाबाई आंबेडकरांचे जे गाव आहे त्या गावचे सुपुत्र
रमाबाई आंबेडकरांचं गावाचं पवन धोत्रे.
पवन धोत्रे यांना आम्ही तालुका प्रमुखपद बाळासाहेब आंबेडकरांना सांगून त्यांना ते बहाल केलेले आहे तिथं. आणि त्यांच्याच महासचिव प्रथमेश जाधव म्हणून महासचिव पद जे उद्योगधंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात खेडमध्ये त्यांचं नाव आहे, अशा तरुण आणि तडफदार मंडळींना आणण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही विश्वासाने सांगितलं की येणारा दिवस हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बहुजन वर्ग उभा राहील, या आश्वासनावरती आम्ही ह्या सगळ्या नियुक्त्या केल्या आणि कामकाज सुरळीत चालू करतोय.